नमस्कार, आज आपण बघतोय banana cake कसा बनवायचा. पण रेसिपी चालू करण्याच्या आधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. तर केक बनवण्यासाठी इथं दोन बनाना लागणार आहे. पिकलेले केळं घेतलेले आहेत मी साल काढून. तर त्याला पहिला आपण चमच्याने असं थोडं मॅश करून घेऊया. आता यामध्ये आपण टाकणार आहे अर्धा कप पिठी साखर, त्यानंतर one four cup cooking oil टाकायचं आहे. आता याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चमच्याने हे जसं पाहिजे तसं चांगलं मिक्स होणार नाहीये, तर तुमच्याकडं जर अशा पद्धतीचं विस्कर असेल तर तुम्ही ह्याने मिक्स करू शकता किंवा हँड ब्लेंडरने पण तुम्ही हे मिक्स करू शकता. तर मी इथं हँड ब्लेंडर वापरणार आहे. तर इथं मी अशा पद्धतीचं इलेक्ट्रॉनिक हँड ब्लेंडर घेतलेलं आहे. तर ह्याने याला व्यवस्थित असं बीट करून घ्यायचं आहे ऑन ऑफ करत, म्हणजे हे व्यवस्थित असं छान मिक्स होईल. पाहू शकता मस्त असं स्मूथ आपण मिक्स मिश्रण हे बनवून घेतलेलं आहे. आणि मी इथं एका बाजूला कढई पण प्रीहीट होण्यासाठी ठेवलेली आहे. मी कढईमध्येच हा केक बेक करणार आहे त्यासाठी. आता यामध्ये आपण गव्हाचं पीठ टाकूया. तर मी इथं या कपने दीड कप गव्हाचं पीठ घेणार आहे. तर तुमच्याकडं जर मेजरमेंट कप नसेल तर तुम्ही इथं एखादी वाटी असेल तर त्याने पण असं मोजून घेऊ शकता. आता हे पीठ आपण असं चाळून घेऊया व्यवस्थित, म्हणजे आपला केक छान असा स्पॉन्जी होईल आणि हलका फुलका होईल. त्यासाठी मी यामध्ये अर्धा कप पीठ टाकणार आहे गव्हाचं. त्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. त्याला व्यवस्थित आपण चाळून घेऊया. त्याचबरोबर यामध्ये मी टाकणार आहे वन फोर चम्मच बेकिंग सोडा, त्यानंतर एक चमचा बेकिंग पावडर. आता हे सर्व व्यवस्थित आपण चाळून घेऊ. आता यामध्ये टाकायचं आहे व्हेनिला इसेन्स. तर व्हेनिला इसेन्स फ्लेवरसाठी टाकत आहे. तर यामध्ये मी एक छोटा चमचा व्हेनिला इसेन्स टाकलेला आहे. आता याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जर गरज पडली तर आपण यामध्ये दुधाचा वापर करू. केकचं मिश्रण खूप ड्राय झालेलं आहे, तर आता यामध्ये आपण थोडं दूध टाकून घेऊया आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणखी यामध्ये दूध लागणार आहे, तर मी यामध्ये आणखीन थोडं दूध टाकलेलं आहे. दूध टाकल्यानंतर आता याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया.
मला इथे एक कप दूध लागलेलं आहे हे बॅटरसाठी. तर मस्त असं आपलं इथं केकचं बॅटर तयार आहे. तर यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स टाकू शकता किंवा मग तुटी फ्रुटी किंवा चोको चिप्स पण घालू शकता, तुम्हाला जे आवडत असेल ते. तर मी इथं काही बदामचे असे काप करून घेतले होते, त्यामध्ये टाकत आहे. तर आता ह्याला व्यवस्थित आपण मिक्स करू. आणि इथं मी केकच्या भांड्याला आधीच तेलाने ग्रीस केलेलं आहे, संपूर्ण तेल लावून घेतलेलं आहे. तर आता त्यामध्ये आपण हे सर्व बॅटर टाकून घ्यायचं आहे. आणि कढई पण छान प्रीहीट झालेली आहे. आता हे व्यवस्थित टाकून घेऊया. आता हे बॅटर व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं, म्हणजे केक छान एकसारखा होईल. त्याला थोडासा आपण टॅप करून घेऊया. तर इथं आपली कढई पण चांगली गरम झालेली आहे. यामध्ये मी जाड मीठ टाकलेलं होतं बुडाला, म्हणजे कढई खालून काळी होणार नाही. आणि यावर एक स्टँड ठेवलेला आहे, तर त्या स्टँडवर आता हे आपण केकचं भांडं ठेवणार आहे. आणि हा केक साधारण पस्तीस ते चाळीस मिनटं छान बेक होऊ द्यायचा आहे झाकण ठेवून. तीस मिनिटं तरी ह्याला उघडून बघायचं नाही, म्हणजे हा व्यवस्थित बेक होतो. आणि गॅसची फ्लेम इथं लो ठेवायची आहे, एकदम कमी आणि लो फ्लेमवरच हा केक शिजवून घ्यायचा आहे. पस्तीस मिनटं झालेले आहे आणि आता आपण केक पण बघून घेऊया. या ताटावर मी लोखंडी तवा ठेवला होता, कारण वाफ बाहेर जात होती त्यासाठी. तर केक पण पाहू शकता मस्त फुललेला आहे. तर चाकूच्या साहाय्याने आपण याला चेक करून बघूया चांगला बेक झाला का. तर अजून हा केक थोडा कच्चा आहे, म्हणजे चाकू क्लीन नाही निघालेला आहे. तर आता यावरती आपण झाकण ठेवून परत ह्याला थोडा उशीर आपण बेक करून घेऊया, एक ते पाच. तर आणखीन पंधरा ते वीस मिनटं मी हा केक छान असा बेक केलेला आहे. तर आता आपण बघून घेऊया. तर केक छान असा दिसत आहे. तर एक वेळा आपण मस्त हा चेक करून घेऊया. तर चाकू क्लीन निघत आहे, म्हणजे आपला केक छान बेक झालेला आहे. तर हे केकचं जे भांडं आहे तर ते यामधून काढायचं आणि थंड होण्यासाठी एका बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर थंड झाल्यानंतर हा केक आपण काढून घेऊया भांड्यातून. केक संपूर्ण थंड झाल्यानंतर ह्याला साईडने असा लूज करून घ्यायचा आहे चाकूच्या साहाय्याने, म्हणजे केक व्यवस्थित निघेल. तर छान असा काठाने याला आपण लूज करून घेऊया. आता इथं मी एक ताट घेतलेला आहे, तर या ताटामध्ये आपण हा केक काढून घेऊयात.
तर वरून असं थोडंसं याला प्रेस करायचं आहे आणि केक चांगला थंड झाल्यानंतरच काढायचा, म्हणजे छान निघतो. तर पाहू शकता मस्त असा केक छान आपला बेक झालेला आहे आणि मस्त असा जाळीदार केक इथं तयार झालेला आहे. तर आता याला आपण कटिंग करून घेऊया. आता याला आपण कटिंग करून घेऊया जसा आपल्याला पाहिजे तसा. याआधी मी तुमच्यासोबत चॉकलेट पॅनकेकची सुद्धा रेसिपी शेअर केलेली आहे, त्याचबरोबर रव्याचा सुद्धा केक शेअर केलेला आहे. तर लहान मुलांना असे केक खूप आवडतात, तर तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. तर पाहू शकता बनानाचा किती छान असा स्पॉन्जी केक आपला इथं तयार झालेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी मला सांगा कमेंटमध्ये. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.